मार्च ते तेरा मार्च शिवमहापुराण कथा होत आहे. या शिवमहापुराण कथेमध्ये सर्वांनी चांगल्या तऱ्हेची सेवा द्यायची आणि शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी बहुसंख्येने यायचं आहे. सहा मार्च ते तेरा मार्च होणाऱ्या शिवमहापुराण कथाचे कथाकार महाराज आहेत श्री श्री एक हजार आठ राजनदास महाराजजी मलपीठाधीश्वर वृंदावन व रेवासा या दोन्ही मठाचे ते जगद्गुरू आहेत आणि भारतातील फार विद्वान संस्कृत व्याकरणाचे गाड्या अभ्यासक आहेत, गोभक्त आहेत, तीन लाख गायीची सेवा, पीडित गायीची सेवा करता अशा अधिकारी पुरुष, अधिकारी संत, अशा संतांच्या माध्यमातून आपण कथा ऐकणं आपला परमभाग्याचा दिवस आलेला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या पिंपळगाव येथे सहा मार्च तेरा मार्च हा कार्यक्रम आणि एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग यज्ञ यावी यज्ञामध्ये बसून आपलं जीवन धन्य करून घेणे. येणारा जनसम जनसमुदायसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि साधू संत भारतातील अनेक धामचे संत आहेत, जवळ चार पाचशे साधू संत आहेत. श्रीशैल्य जगद्गुरू, काशी जगद्गुरू, उज्जैन जगद्गुरू, केदारपीठ जगद्गुरू हे सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये येत आहेत. म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपलं जीवन धन्य करून घेणे. हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार होत आहे. याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, अनेक राजकीय सर्व थरातील स- सद्भक्त मंडळी या कार्यक्रमात येणार आहेत. पण तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी सर्वांना सूचना, आदेश, मार्गदर्शन सगळं काही या यूट्यूबच्या माध्यमानं तुम्हाला सांगण्यात येत आहे. म्हणून तुम्ही सर्व.